अभिनंदन विद्यालयात शिक्षकांची क्षमता वृद्धी प्रशिक्षणाचं समारोपण. मौदा तालुक्यातील एकूण पाचशे सत्तर शिक्षकांनी घेतला प्रशिक्षणाचा लाभ. मौदा तालुक्यातील अभिनंदन विभाग विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय चिरवा इथं महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे तसेच जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नागपूर गट साधन केंद्र मौदा यांच्या संयुक्त विद्यमानं इयत्ता पहिली ते बारावीपर्यंत शिकविणाऱ्या शिक्षकांचं प्रशिक्षण क्षमता वृद्धीचे पाच दिवसीय प्रशिक्षण दोन टी ओ टी दोन यशस्वीरित्या घेण्यात आले. या दोन्ही टप्प्याच्या प्रशिक्षणाला मौदा तालुक्यातील एकूण पाचशे सत्तर शिक्षकांनी प्रशिक्षणाचा लाभ घेतला. केंद्र सरकारच्या नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार राज्य अभ्यासक्रम आराखडा, क्षमता आधारित अध्ययन, अध्यापन व मूल्यांकन, प्रश्न निर्मिती कौशल्य, शाळा गुणवत्ता व आश्वासन आराखडा या विविध विषयांवर तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून यथोचित मार्गदर्शन करण्यात आले. या प्रशिक्षण कार्यक्रमात प्रामुख्यानं तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून महेश गिरी, भाग्यश्री लाडे, नितीन उईके, अनिल आडे, सचिन लेंडे, प्रेमदास मेश्राम, लक्ष्मीकांत बांते, चेतलाल कटरे, गोविंदा भुते, इच्छेंद्र मस्के, विनोद हुमने, रीता नेवारे, विक्रम आकरे, उमेश बागडकर, सुनीता चौधरी, मंगेश कांबळे आदी तज्ज्ञ मार्गदर्शकांनी नवीन शैक्षणिक धोरणाअंतर्गत शिक्षकांच्या क्षमतावृद्धीवर प्रकाश पाडून त्यांच्या ज्ञानात नव्यानं भर पाडण्याची प्रभावी भूमिका बजावली. या क्षमता वृद्धी प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत प्रत्येक प्रशिक्षकाला गट कार्य व सादरीकरणाच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण पद्धतीनं शिक्षकांच्या ज्ञानात क्षमता वृद्धीच्या दृष्टिकोनातून कौशल्यपूर्ण पद्धतीनं भर पाडण्यात आलेली आहे. सदर प्रशिक्षण एकूण पाच दिवसाच्या दोन टप्प्यांमध्ये पार पाडून आज या प्रशिक्षण कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मौदा पंचायत समिती शिक्षण विभागानं गट शिक्षण अधिकारी माननीय किरण चिनकुरे मॅडम यांनी विशेष मार्गदर्शन तथा यथोचित सहकार्य करून तालुक्यातील प्रत्येक शाळेत तसेच प्रभावी शिक्षण, अध्ययन, अध्यापन प्रणाली वापरावी याबाबत योग्य व महत्त्वपूर्ण दिशादर्शन केले. तसेच पंचायत समिती शिक्षण विस्तार अधिकारी संकेत मरस कोल्हे, रामेश्वर भक्तवर्ती, केंद्र प्रमुख जुगल किशोर बोरकर, राजू अंबिलकर यांनी प्रशिक्षण कार्यक्रमाचा निरीक्षक म्हणून भूमिका यशस्वीरित्या बजावली. या प्रसंगी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शैलेश चांदाकर यांनी केले तर संजय तुळसीकर यांनी उपस्थितांचे आभार मानले. या समारोपीय पाच दिवसीय प्रशिक्षणाच्या कार्यक्रमात अभिनंदन विद्यालयाच्या प्राचार्य वैशाली बोरकर तसेच श्री अचल तिजारे हे प्रामुख्यानं उपस्थित होते. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी प्रदीप लोखंडे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.